चंद्रपूर जिल्ह्यातील बंद पडलेल्या उद्योगाचं पुनर्जीवन करणार. माननीय सुनील कुमार मांडवे, राष्ट्रीय संघटन मंत्री. पॅनल बोर्ड लिमिटेड ही कंपनी पूर्वी इंडियन प्लायवूड कंपनीच्या नावानं एकोणावीसशे बहात्तर पासून कार्यरत होती. संबंधित कंपनीला शासनानं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून नव्याण्णव वर्षांच्या लीजवरती मौजा विसापूर भिवकुंड येथे एकतीस एकर जागा कंपनीला लीजवरती देण्यात आली होती. संबंधित जागा एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी लीजचे भाडेपट्ट्याचे संपूर्ण पैसे घेऊन एकोणावीसशे एकोणनव्वदला सरकारनं फॉरेस्ट डिपार्टमेंटनं मालकी हक्काचे पैसे घेऊन ही जागा कायमस्वरूपी मालकी हक्कानं कंपनीला देण्यात आली. त्यानंतर या कंपनीचे दोन हजार आठ पर्यंत उत्पादन सुरू होतं, परंतु त्यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या अवास्तव हस्तक्षेपानं ही कंपनी दोन हजार आठ मध्ये बंद पडली आणि त्यावेळी अनेक कर्मचाऱ्यांची उपासमारीची वेळ आणि कंपनीच्या मजुरांचं, स्थानिक लोकांचं नुकसान झालं. परंतु या कंपनीला पुनर्जीवन करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे संबंधित जागेच्या मालकी हक्कासंबंधी कार्यवाही सुरू करण्यात आली होती. या कार्यवाहीच्या अंतर्गत स्थानिक जिल्हा अधिकारी यांना या प्रकरणाकडे दुर्लक्ष करून संबंधित कंपनीला दोन हजार चोवीस ला आदेश पारित करण्यात आला. त्यानुसार कंपनीच्या मालकी हक्काच्या संबंधाला इतर अधिकारास मालकी हक्क देण्याचे आदेश आले. आदेशाची नोंद घेण्यात आली. संबंधित कंपनीचा संघर्ष गेल्या पंधरा वर्षापासून माननीय सुनील कुमार मांडवे, राष्ट्रीय महासंघटन मंत्री हे करत होते आणि या कंपनीला उभं करण्यासाठी स्थानिक नेत्यांचे आणि जनतेचे फार मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं. संबंधित अधिकाऱ्यांना विनंती की आपण सर्वांनी मिळून कंपनी चालू करण्यासाठी सहकार्य करावं. जर सर्वांनी सहकार्य केलं तर स्थानिक उद्योग मोठ्या प्रमाणावर कार्यान्वित होऊन बेरोजगारीची समस्या कायमस्वरूपी निराकरण होईल, असं मत माननीय सुनील कुमार मांडवे यांनी विचार मांडले आहेत. Bureau report, Times twenty four news, Chandrapur.